दिवाळीचा सण जवळ येत असून या सणानिमित्त ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर घेऊन येत आहे सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना परवडेल अशा दरामध्ये घरगुती वस्तू उपलब्ध करून देत या मॉलनं दिवाळीच्या आनंदात भर घातली आहे. या विशेष ऑफर अंतर्गत fridge, T V, washing machine, cooler, fan तसेच इतर घरगुती उपकरणांच्या खरेदीवर ग्राहकांना एक सुंदर पैठणी मोफत देण्यात येते आहे. तसेच ग्राहकांच्या सोयीसाठी सर्व प्रकारच्या फायनान्सची सुविधा देखील येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमाबद्दल बोलताना सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा अजय आघाव यांनी सांगितलं आहे की, दिवाळी हा आनंद, उत्साह आणि एकत्र येण्याचा सण आहे. प्रत्येक घरामध्ये प्रकाश आणि आनंद भरून राहावा हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरामध्ये दर्जेदार वस्तू उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही ही खास स्कीम सुरू केली आहे. ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा जरूर लाभ घ्यावा.
नमस्कार, मी अजय आघाव, सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक. सर्व नाशिककर तसेच हित- हितचिंतक मित्र अ, मित्र कंपनी आणि अ, सर्व माझे ग्राहक या सर्वांना दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दीपावली सणानिमित्त आम्ही अ, घेऊन आलो आहोत सर्व नाशिककरांना एल ई डी टीव्हीवरती सेटअप बॉक्स फ्री, तसेच पैठणी साडी अगदी फ्री. त्याचप्रमाणे फ्रीजवरती फ्रीज स्टँड तसेच पैठणी साडी अगदी फ्री. त्याचप्रमाणे वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीनवरती वॉशिंग मशीन फ्री, वॉशिंग मशीनवरती स्टँड फ्री प्लस पैठणी साडी फ्री. अशा असंख्य प्रॉडक्टवरती आपण काही ना काहीतरी दोन आणि तीन वस्तू आपण गिफ्ट देत आहोत. तरी सर्व नाशिककरांना माझं आवाहन आहे की आमच्याकडे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक आणि होम अप्लायन्सेस या सर्व प्रकारच्या वस्तू या सणानिमित्त आपल्याला उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा जसे बजाज फायनान्स आहे, I D F C आहे, H D F C, home credit, Poonawalla आणि सर्व प्रकारचे क्रेडिट कार्ड आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामधला कुठलाही ॲड्रेस प्रूफ असेल तरी आपण झिरो टक्के फायनान्समध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. तरी नाशिककरांनी एकही रुपया न देता आपल्याकडे अ, सर्व स्कीम उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे कुठलीही जुनी वस्तू घेऊन या आणि नवीन वस्तू घेऊन या, असे आपल्याकडे या ऑफर्स या दीपावली सणानिमित्त आपण नाशिककरांना अ, अ, म- उपलब्ध करून दिला आहे. तरी नाशिककरांनी या दीपावलीमध्ये आपलं अ, अ, आपली जी अ, जुनी वस्तू आहे ती घेऊन यायची आहे आणि नवीन वस्तू आपण झिरो डाऊन पेमेंटमध्ये एक रुपयाही नाही भरता आपण घेऊन जायचं आहे. या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आमचा ॲड्रेस आहे एकदंत ॲव्हेन्यू, साई मार्बलच्या समोर, गणेश स्वीट, महालक्ष्मी नगर, नाशिक. तसेच आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर त्रेचाळीस ब्याऐंशी. त्याचप्रमाणे एक्क्याण्णव पंच्याहत्तर सहा डबल झिरो ट्रिपल नाईन. आमच्या या ॲड्रेसवरती आपण व्हिजिट द्या आणि आपली आवडती वस्तू बुक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स या मॉलमध्ये आकर्षक दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच आधुनिक गृह सजावटीचे सर्व साहित्य उपलब्ध आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर खरेदीची लगबग सुरू असून या ऑफरमुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्तेवर विश्वास आणि खरेदीवर पैठणीचा उत्सव. पत्ता: सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, नाशिक. संपर्क: अजय आघाव, अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर त्रेचाळीस ब्याऐंशी. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.